बातमी एका मिनिटात. काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांनो तुमची नौटंकी बंद करा असं आवाहन संजय राऊतांनी केलंय. यावर विश्वजित कदमांनीही पलटवार केलाय.
राष्ट्रवादीच्या नेत्यांना आम्ही आवाहन केलेलं आहे की तुमची नौटंकी आता बंद करा आणि महाविकास आघाडीच्या या परिवर्तन यात्रेमध्ये सांगलीत सामील व्हा, नाहीतर लोक तुम्हाला सांगलीची माफ करणार नाही.
त्यांच्यात धाडस असेल तर त्यांनी नाव घेऊन बोलावं, मला माहीत नाही. मी पुन्हा सांगतो, ते राज्याचे ज्येष्ठ नेते आहेत आणि त्यांनी मला असं वाटतं फार असं महाविकास आघाडीमध्ये तिढा निर्माण होईल असं वक्तव्य करण्याची आवश्यकता नाही. आम्ही संयमाने आम्ही आमच्या पक्षाअंतर्गत लोकशाही प्रक्रियेतनं सांगलीची जागा ही मागत आहोत. आतापर्यंत कुणावरही आम्ही काही टीका टिप्पणी केलेली नाही, पण संयमाची परीक्षा बघू नये.